हंगास हळू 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 खाली उतरला आता. कुत्रेत रेट. लय फिरा वाटतंय, पण तिथे पोरं पण खेळतात बारके बारके, त्यांना बी घाबरतात. बघितलं का? तर दरवाजा पूर्ण लावलेला होता, डोक्याने हळूच उघडला दरवाजा. टप्या खाली उतर नको पायरीच्या खाली. जाशील रे बाबा तिथे, ते कुत्रा आहे त्या पायरीवर बसले. तिथेच बसा पायरीवर, हा तिथेच बसा टप्पू सुबू, तिथेच बसून बघायचं. खाली उतरून जायचं नाही तिकडे पटकनात. बसा, मी बी बसते आज. तुम्हाला किती वेळ बसायचं आहे ती बसा. सकाळपासनं डोकं खाल्लंय. म्या सोड बाहेर, म्या सोड बाहेर, उघड दरवाजा, दरवाजाला हात. बघितले का चित्र? ए चित्र, हे कसे चित्र दोन? हां आहे का त्या आरुषच्या घरात तिकडनं हे केलं की शिड्या आहेत वरती, सगळे सगळे पीजे राहतात वरती. आहे का इथंच बसले कुत्रं, डॉग आहे तिथं. बघितलं का डॉगी तिथंच बसलाय. मला वाटलं इकडे शिड्यावर काय काय समोरच्या. ये ये ये, बघितलं का? पळत घाबरून तर पळायचं ध्यान आहे. कसं करावं ह्यांना? हां तिकडं नाही जायचं टप्या. हा गेला वरती. ए, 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 बघितलं काही? कसं करावं? ते लेकरं तिकडे खेळतात, त्यांना घाबरून इकडं नाही करत. इकडं आता इथे शिड्यावरून चढून गेले की माझी आहे पायपिटी.
ये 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 इकडं खाली ये. टपू.